हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहे आज 9 आणि आज कामावरायला थोडासा उशीर झाला आहे, कारण दीदी सकाळी क्लासला जाते, त्याच्यामुळे सगळं कामाचा लोड हा एकटीवच येतो, त्याच्यामुळं थोडंसं लेट झालेलं आहे आज. तर तरी स्वयंपाक झालेला आहे माझा. वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी केलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते वांग्याची भाजी. तर बघा, इथं केलेली वांग्याची भाजी आणि त्याच्यानंतर इकडे केलेली आहे बाजरीची भाकरी. तर स्वयंपाक झाला आहे, फक्त राहिलेलं आहे शिल्लक माझं धुणं आणि भांडे. तर धुणं भांडे राहिलेले आहे ना, ते पण मी लवकरच आवरणार आहे. आता अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल माझं धुणं आणि भांडे. तर वाल लावून आज आपल्याला जवळजवळ 3 दिवस झालेले आहे. तर आपण वाल पण बघायला जाणार आहे, उगला की नाही अजून, किंवा मग कदाचित मोडजला असेल, 3 दिवस झालेले आहे आज. तर वाल पण बघायला जाणार आहे, त्याच्यामुळे अगोदर काम आवरून घ्यायचं आहे सकाळीच लवकर. तर स्वयंपाक झाला आहे, तुम्हाला दाखवलंच मी. आता फक्त धुणं भांडे आवरायची आहे आणि धुणं भांडे आवरले की मग, आणि तिचं कसं 10वीचं वर्ष आहे ना, त्याच्यामुळं ती पण जास्त काम सांगावं नाही वाटत, कारण ही खूप महत्त्वाची पायरी असते. 10वी पास जर झालं तर मग पुढचं भरपूर ऑप्शन असतात. तर त्याच्यामुळं ती पण काही काम करू लागत नाही, त्याच्यामुळे सगळा लोड एकटीवरच येतो, त्याच्यामुळे थोडासा उशीर होतो काम आवरायला, पण काही नाही, हळूहळू बरोबर होईल व्यवस्थित सर्व. तिकडं पण आला का? इथं पण एक मोठं जेलवरती मस्त झालं. तर बघा, आपण फायनली आपल्या वालाच्या वावरामध्ये आलेलो आहे. आणि आज मी तुम्हाला बोलले होते ना, चौथ्या दिवशी आपला वाल हा उतरून पडतो. तर आज 3च दिवस झालेले आणि तिसऱ्या दिवशी आपला वाल हा उतरलेला आहे, कारण ते बियावर असतं आणि हे आपलं जे स्टँडर्ड बी असतं ना, ते टर्मिनेट केलेलं असतं, त्याच्यामुळं ते काही जास्त म्हणजे असं कुजण्याचं किंवा मरी पडण्याचं त्याला भीती नसते, त्याच्यामुळे ते गॅरंटेड उगतंच. तर आज 3 दिवस झालेले. हा ना, हा इकडं पण उगलं व्यवस्थित. तर ते सांगू राहिले की तिकडं पण व्यवस्थित उगले, पण ते काही व्हिडिओमध्ये येतील, त्याच्यामुळे मी काही दाखवत नाही त्यांना. तर मी तुम्हाला दाखवते किती छान आपलं वालाचं बी असं उतरलेलं आहे. आणि इथून पुढं आता ज्यावेळेस बीज व्यवस्थित उतरून पडतं ना, तिथून पुढं वालाचं झाड हे खूप पटपट वाढत असतं. तर पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी वाल दाखवणार इथून पुढं. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण पूर्ण आपल्याला शेंगा येईपर्यंत वालाची शेती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते वाल आपला कसा उतरला ते. तर मी तुम्हाला मागं दाखवलं होतं ना, मी लावलेलं आहे. तर बघा, इथं मस्त असं बी उतरून पडलेलं आहे आणि थोडासा मागं पुढंच उतरतो बघा बरं का, कारण कसं पाण्यावरती आधारित असतं सर्व. ज्या ठिकाणी जास्त पाणी पडतं ना त्या ठिकाणी लवकर बी मोड असतं, किंवा मग जाड बारीक बीवर पण असतं, जाड बी लवकर मोड असते, बारीक बीला थोडासा टाईम लागतो, पण मग जळी काही पडत नाही आहे बी. आणि आपण जे घरगुती बी घेतो ना, तर ते लवकर जळी पडतं आणि उतरायला पण थोडासा त्रास देतं ते.
हे बघा, इथं पण झालेलं आहे, एक बारीक निघतंय बघा. हे बघा, आणि इकडं पण आलेलं आहे. म्हणजे छान प्रकारे आपलं आहे ना वाल हा उतरून पडलाय व्यवस्थित. आणि ड्रीप फक्त दोनच वेळा दिलेले आहे बरं का, 2-2 तास. आणि आज त्याला ड्रीप द्यावा लागणार आहे कारण भरपूर वाळलेलं आहे. तर छान असा आपला वाल मस्त उतरलेला आहे. आणि अजून आहे ना मी 2 दिवसांनी दाखवते तुम्हाला, 2 दिवसांनी मस्त वरती येईल झाड त्याचं वालं. तर त्याच्यामध्ये आपण आंतरपीकसुद्धा घेऊ शकतो वालामध्ये. जोपर्यंत वेल म्हणजे वाल वेल टाकती नाही ना तोपर्यंत आपल्याला आंतरपीक पण चालतं, कारण मध्ये भरपूर जागा शिल्लक असते. भाजीपाला पण आपण घेऊ शकतो, धनं किंवा मेथी. तर त्याच्यामध्ये आम्हाला आता धनं लावायचे, पण लावणं होते की नाही काय माहिती, पण वाटतंय धनं लावावा, कारण धनं छान होतील त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून. कारण महिनाभरामध्ये काही वाल एवढा मोठा होत नाही, तर तेव्हापर्यंत आपले धनं निघून जाणार आहे. त्याच्यामुळे चाललंय धनं लावण्याचा विचार आंतरपीक म्हणून. आणि ह्या वर्षीचा उन्हाळा तर इतका डेंजर आहे ना, 2024चा उन्हाळा मी तर म्हणते असं पहिल्यांदा एवढं ऊन जाणवतं, इतकं ऊन आहे डेंजर. तर बस कधी सकाळी 9 वाजेपासूनच ऊन लागायला सुरुवात होती आणि इतकं भयानक ऊन आहे, म्हणजे ऊन पण म्हणता येणार नाही, कदाचित हा उष्माघाताचाच प्रकार आहे हा. आणि 2 दिवसापासून सुटलंय थोडंसं वारं, पण मग पाऊस येतो की काय काय सांगता येणार नाही. पण वारं भरपूर सुटलेलं आहे. हा वारा कदाचित आहे ते पाणी घालवील किंवा मग पाऊस काढील असं काहीतरी आहे. पण पावसाचं काही वातावरण दिसत नाही, कारण ज्यावेळेस अति गरमट होतं ना पूर्ण दिवसभर, तर त्यावेळेस संध्याकाळी थोडासा पाऊस येतो. पण आता दुपारपर्यंत होतं थोडंसं गरमट आणि संध्याकाळी लगेच वारं सुटतं 5-1 वाजेपासून, त्याच्यामुळं काही सांगता येत नाही पावसाचं. तशी सुरुवात होईलच पावसाची आता, कारण पावसाळा चालू होणारच आहे अजून 8-10 दिवसामध्ये ती. आणि विकत घेऊन यायचं काही टेन्शन राहत नाही. वरती तर बघा शेंड्याला इतके आंबे, वाऱ्याने पण खूप आंबे पडून जातात खाली. बघा इथं पण एक साप पडली, पिकेले पूर्ण दाबती. आणि आमचा शेरू बघा कुठे जाऊ आम्ही आमच्या मागच असतो. आणि तो पण आंबे खायला भरपूर एक्सपर्ट आहे, कारण खाली जर आंबा पडला ना तर तो पूर्ण फोडून फिनिशच करतो.
आज काही जास्त सापडले नाही बरं का, कारण रात्री भरपूर पडले होते ना, तर सकाळी सकाळी दादानी गोळा करून नेलेले आहे, त्याच्यामुळे आता काही जास्त सापडले नाही, पण फक्त पिकलेले 3 आंबे सापडले बघा. पूर्ण दाबतोय तो, कारण रात्री सकाळी दादाने भरपूर गोळा करून नेले, त्याच्यामुळे आता काही जास्त सापडले नाही. मस्त पिवळा झालेला आहे बघा, वरती दिसती. आणि याच्यावर औषध मारले बरं का खाली गबाळ्यावर, पण पाहिजे तसं गबाळा जळालं नाहीच ते. आता निंदूनच काढावं लागणार आहे तो, कारण औषधाचा काही पाहिजे तसा रिझल्ट भेटला नाही त्याला. तर आता शनिवार रविवार दिदीला सुट्टी असली की मग निंदून घेऊ. आणि मिरचीचे झाडं बघा, तुम्हाला मागे दिसत असेल एका व्हिडिओमध्ये मी दाखवले होते. तर उन्हाळ्यामध्ये पूर्ण त्याला घरून पाणी आणून घातलेले त्या मिरची झाडांना, आणि आता खूप छान आता पोटभर पाणी भेटतं ना त्याला, तर छान अशा मिरच्या लागलेल्या आहे त्याला पूर्ण मस्त. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला आमचा वाल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.